50 तोळा. ये देख, ये मा, ये मा, ये देख. आता ओवलनी टाकली पाहिजे ना. ए ताई, सोन्याचा बेच कर अक्का ओवलनी.
चालू दे, चालू दे.
तो कोई व्लॉग नहीं होगा, मैं नहीं होगा तो कुछ नहीं होगा.
ये भाई, कुठला मेकअप आहे यो? स्टुडिओचं नाव काय तुमच्या?
हे बघा, तुम्ही अतिशय बघू शकता, पोरांना जेवायला दिला नाही म्हणून पोरा आवाज करतात.
हा, नाहीतर हे निकी.
ए निके, तू नको पडू हा. नाहीतर खड्डा पडेल.
बाहुबली.
अरे रे रे रे, नाही रे, चांगली आहे बिर्याणी.
माझा फोन.
नाही, डान्स खूप छान करतो असे तारीफ करतात ते माझे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलंच असाल आणि तुम्हाला टायटल थंबनेलपेक्षा याच्या आधी तुम्ही माझं सॉन्ग बघितलंच असाल. सो खूप आवडलं असेल सॉन्ग. सॉन्गबद्दल मी नंतर सांगतो, कारण आज आपला सॉन्गचा BTS vlog आहे, म्हणजेच बिहाइंड the scene, आणि आज आपला शूट आहे. सो शूटची सकाळ आहे आणि आमच्या प्रोड्युसरनी असा काहीसा आम्हाला रात्री आम्ही आलो होतो तिकडे असा काहीसा आम्हाला रूम बुक केला होता आमच्या प्रोड्युसरनी आणि रूम खूप सुंदर होता मंडळी. आणि मला वाटतं नायगावमध्ये सर्वात बेस्ट हॉटेल तिकडे आमचा रूम बुक केला होता. आणि यो दीपेश अजून झोपले मंडळी. दीपेश उठ ना, अरे चल ना बाबा, मला फोन येतात आणि तुला काही ना, तू मला सोडून परत ये, चल शूटच्या लोकेशनला सोड ना मला परत ये. 5-5 मिनिटं मंडळी, अजून 5-5 मिनिटं सांगतो याला, सांगतो तू अर्धा घंटा नंतर आहे तर मला सोडून. आणि तुम्ही केस इग्नोर करा because आज केसांचा काही सेट करायचा विषय नाही. पण आमच्यासोबत अजून दोघं जण आहेत, ते तुम्हाला त्यांच्याकडे जातो. चला, ते दोघं जण केडी आणि साहिल आहे, जे की आजचे आपले कॅमेरामॅन आहेत, तेही तुम्हाला दाखवतो. 109लाच असणार आहे. भलत्याच्या रूममध्ये जायचं नाही तर. अरे बाबा उठा ना, ए साहिल उठ ना, चल उठ चल. साहिलचा इंट्रो, साहिल असाच का भेटतो लाईव्ह मध्ये पण ना माझ्या इथं पण. हा केडी ब्रो आहे, तुम्हाला इंट्रो नंतर देतो मी. सो आता यांचा कॅमेरामॅन एवढं सांगून देतो आणि पटापट आता आम्ही निघतो आणि भेटूया आपण डायरेक्ट लोकेशनला.
लोकेशनला.
चलो नाही, आता आम्ही आलोय कॉस्ट्युम वगैरे आमचे घालायला. कुत्रा बघा डेंजर बोलतो यो. तो बघ माझ्या भुका नाही, त्याला माहित आहे. बाबा बाबा मी बोलणार होतो माणूस. तो मंडळी, आमच्या नाश्त्याची सोय केलेली आहे.
तुला नाही, बाकी सगळ्यांना.
मला सोडून सगळं नाही.
येस.
हे गलत आहे.
कारण की
सो मंडळी, आमच्या लीडचा मेकअप झालेला आहे, म्हणजे फिमेल लीडचा. आता माझा मेकअप आहे आणि मेकअप आर्टिस्ट थोडा ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये आहेत, म्हणजे ते आता गाऊनवर आहे बघा. त्याचा रिझन असं आहे की त्यांना अर्जंट फोन आला की लवकर लवकर करा, त्यामुळे ते तशाच आहेत. सो आता आपण थोडासा मेकअप तुम्हाला दाखवतो. कधी मेकअप केला नाही, खूप नाही करणार ना, खूप कमी ना, जास्त गोरा नका दाखवण्यात तर.
नाही आली, चालेल बोल.
चालू दे, चालू दे.
हे आपली सगळी मंडळी जमलेली आहे उद्घाटन समारंभ शूटचा नारळ फोडण्यासाठी. अशी काहीशी मंडळी आपली जमलेली आहे.
त्वमेव माता पिता त्वम.
येडी.
कोणाचं काय तर कोणाचं काय. आमचा कॅमेरामॅन जास्त ऍक्टर आहे, आमचा जास्त मोठा ऍक्टर यो आहे.
माझ्यापेक्षा मोठा कॅमेरा लिओ आहे.
पहिला शूट त्याने करून घेतला ना.
आता माझी शूट तू करते ना.
हा, हे बी सही आहे. तर आता मंडळी, फायनली आपला सॉंगचा नारळ फोडायला घेतलेला आहे मामांनी निकीच्या.
गणपती बाप्पा.
मोरया! एकविरा माते की. सो मंडळी, फायनली मी रेडी झालेलो आहे आणि माझा असा काहीसा लुक आहे, तुम्ही बघू शकता. कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि या गाण्यामध्ये दोन लीड आहेत आणि दोन मेल लीड आहेत आणि एक फिमेल लीड आहे. तुम्हाला फिमेल आणि मेल लीडचे पण दाखवतो लुक्स. चला मंडळी, हे आमचे डायरेक्टर आहेत, हे आमचे प्रोड्युसर आहे, प्रोड्युसर सर, हे आमचे प्रोड्युसर आहे. Ma'am ma'am ma'am, okay okay. आणि हा आपला दुसरा लीड आहे, मेल लीड. त्याचाही लुक तुम्ही बघू शकता, असा काहीसा आहे. आणि आमची फिमेल लीड आहे इकडे.
ए विनायक, पाया पडून.
तर थोडी तास असे सगळे आहे मंडळी फिमेल लीडचे ड्रेसिंग.
ए आदेश, पाया पड. स्नेहल, पाया पड.
आणि नक्की सांगा, मुलींना जास्त आवडतं मेकअप बघायला. तुम्ही बघून घ्या काय काय घातले, काय काय नाही ते. असा काहीसा लुक आहे फिमेल. अशी काहीशी आमची पहिली लोकेशन आहे, नायगाव बंदर आहे. तुम्ही हे सुद्धा बघू शकता, असं काहीशी लोकेशन आहे. आणि एक नंबर क्लायमेट आहे मंडळी आणि हवा सुद्धा तुम्ही झेंड्यांच्या फ्लॅगवरून ओळखू शकता. खूप सुंदर क्लायमेट आहे आणि पूर्ण गावातली लोक वगैरे शूट बघण्यासाठी जमलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला आमचा बॅक डान्सर सुद्धा दाखवतो. अशा काहीचा आमचा बॅक डान्सर आहे, त्यांचा पण इंट्रो तुम्हाला देतो मी. हे आमच्या बॅक डान्सर, हेही तुम्ही बघून घ्या. यांनाही पडद्यामागचे हिरो येते, यांनाही बघून घ्या. असे काहीसे बॅक डान्सर आपले. तो आहेच का प्रत्येक फ्रेम मध्ये?
मी पाहिजेच. मैं नहीं तो कोई व्लॉग नहीं होगा, मैं नहीं होगा तो कुछ नहीं होगा.
ये भाई, सुरुवात प्रोड्युसरची तारीफ करून केली मिनी ब्लॉगची, समजलं का?
का मंडळी, त्या साईडला जाण्यासाठी त्या बोटीचा वापर पडतो. <laughs> चाललंय बोलतो. सो इकडची लोक मंडळी अशी ट्रॅव्हलिंग करतात.
इकडे गाव आहे, एक बेट आहे आणि त्या बेटावर पूर्ण पांजू म्हणून गाव आहे.
आता हे लोक कुठे चाललेत? हे लोक
तिकडे आपले सगळे आगरी लोक आहेत.
आणि हे लोक कुठे चाललेत नाही की?
हे लोक त्यांच्या गावी चालले. तिकडे पूर्ण असा मोठा गाव आहे पांजू गाव म्हणून.
अच्छा.
तिकडे पूर्ण असे आपले आगरी लोक आहेत. ते लोक हमेशा अशा रोज याच्यातून ट्रॅव्हल करतात बोटीतून.
अच्छा, Okay okay. So अशी
so बघा, समोरच तुम्हाला तिकडे त्यांचं गाव दिसेल आगरी लोकांचं पांजू.
ओके. आणि आता इथून आम्ही चढलो आहे या बोटीवरून या बोटीवर आणि अशी काही बोटीवर आम्ही आलेलो आहोत. अजून बोट किनाऱ्यावरच आहे. आता बघू शूट पुढे आहे की इथेच आहे. असा सगळा चालू आहे इकडे. खतरनाक हवा आहे. हे जेवायला वारू का?
अरे हवा आहे, उभाच नाही राहता ना.
<laughs> तू उरला तर शूट कोण करील?
तुझी हर्षी तुझी माझ्यासारखा.
आहे ना साहिल, वन मॅन शो.
अरे माझ्यासारखे हजार भेटेल पण मी नाही असेल ना ते.
या ये बात में दम है. बोटे अजून चालू पण झाले नाही आणि एवढे हवा आहे ना की कठीण आहे का सामना कर रहे हम लोग. हा काका, काकांचा मी कुठला मेकअप आहे यो? स्टुडिओचं नाव काय तुमच्या?
प्रकाश, प्रकाश, माझा कोली मेकअप आहे हा. आहे, म्हणजे 5 मिनिटात मेकअप आपला कोली तयार, बोटीवर जायला.
तर म्हणले असं पण मेकअप करावा लागतं ऍट ए टाइमला. पाऊस आलाय त्याच्यामुळे सगळी बघा कशी इकडे घुसल्यात, अर्धी अर्धे तिकडे घुसलेत, अर्धे आम्ही इकडे बोट चालवायला आल्या, अरे अर्धे मागं पण घुसली. सो असा सगळा चालू आहे शूट आमचा. पाऊस आलाय तरी पण थांबायचं नाही, करायचं.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं.
होडी किनाऱ्यावर होता, मग आता कुठं आहे?
आता आम्ही मध्ये मध्ये मच्छी मारायला गेलतो.
आता थेट चाललो जाऊ तिथे जिल्हे गुवाहाटीला.
कुठं? गोवाटीला. वड्यांचा शॉट झालेला आहे. सो आता होडीला आम्ही मानपण, गोडाचा मान आम्ही दिलेला आहे. आता आमचा मान आलेला आहे, आता आम्ही मानपण करून घेत आहोत.
बॉईज, आवाज घ्या जरासा. ए ए ए बघा, तुम्ही अतिशय बघू शकता, पोरांना जेवायला दिला नाही म्हणून पोरा आवाज करतात. पोरा आवाज हा. पोरांना जेवायला दिला नाही, पोरा रात्री असं उपाशी आहेत.
चला रे लवकर चला. हे स्नेहलचा नुसतं टाइमपास, नुसतं टाइमपास झाला. टाइमपास किती टाइमपास आहे तुझा? <laughs> हा सुलका कुठं आहे? सो मंडळी, फायनली आफ्टर मला वाटतं हाफ अन आवर आपला पाऊस गेलेला आहे आणि केडीला आणि आमच्या डायरेक्टर थोडीशी खुशी झाली आहे, कारण प्रेशर त्यांच्यावर जास्त आहे. जुरुक्षी खुशी झालेली आहे त्यांना. सो आता फायनली आमचा सेट परत एकदा <laughs> टाकू चल एक पुन्हा एकदा.
गुळ्या झाल्यात, पाण्यात गुळ्या.
आता आपली मंडळी सज्ज होते प्रॅक्टिस साठी. चला. अरे
चाललो, बाय गाय. रडा रडा रडा.
बाहुबली.
दीपेश काय
काय काय बोलत घ्या बरं.
नाही, डान्स खूप छान करतो असे तारीफ करतात ते माझे.
एक स्टेप दाखव करायला लागेल.
नाही ते मी
अरे यार, हे सोडून
आता करायला लागेल.
नाही करत. हे काय इझी आहे, हे काय असं, हे नॉर्मल आहे.
हे फक्त शो ऑफ आहे. माझा डान्सर सगळा ओरिजिनल डान्सर आहे. हे काय, हे बघशील ना तू मारेल समजल.
वायूचं प्रदूषण खूप आहे इकडे.
आणि म्हणून याच्या अंगात वायू घुसलाय.
मग लेसिंग नाही ती.
हा बँटेक्सचा माल आहे.
मी काय बघितला बेंटेस पण नाही, दिसत नाही का? चांदी पण झाले.
कशाने
50 तोला 50.
अरे आम्ही मिक्स आहोत.
चोर बाजारातून आणलेला.
तुम्ही कुठं घरी डान्सर आहोत.
ये भी सही है. 50 तोला. ये देख, ये माँ, ये माँ, ये देख.
चला, काय वाजता, काय वाजता?
त्याच्या हातावर नका मारू.
अरे तू त्याला नारळ खायला कुठे तू?
शिरीवर मारते.
मगाशी
काय पोरांजवळ
माझ्या शिरीवर फुटेल. मला फटका देवातच नाही. तू मला बाबा पहिला काय
डांबर.
पाणी
1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 हे तरी क्लिअर होते, थांबा.
फायनली आम्ही आलेलो आहोत आता जेवण करायला. अरे तुझा ब्लाऊज, हे पोरींचे सगळं नखरेच चाले, ब्लाऊज दाखव, वेणी दाखव, हे दाखव. आणि आम्ही तीन लीड, आमचा माझा तर थोडासाच रोल झाला, अजून माझं काम बाकी आहे. बट हा खूप मजा येते. अजून आली कुठे, संपलाय कुठे, अजून बाकी आहे, आम्ही तो बाकी आहे.
मला गुदगुल्या,
केडी भाऊ काय?
अभी तो मन में गुदगुली हुआ.
सो आता थोडासा ब्रेक. भाई फायनली आमच्यावर रहम केला कॅमेरामॅन, डायरेक्टर आणि प्रोड्युसरने, फायनली आमच्यावर रहम केला, जेवायचा ब्रेक घेतला.
चला जेवण या. आणि इथे बघा तुम्ही सुरकेच्या खाली नारायण दिसत
ये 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 काय सांगता,
सकाळपासून मुलींनी तयारी केली.
हे सांगता सकाळपासून आमच्या पोरीने तयार यांना पण ब्लॉग मध्ये घ्या. हाय बी करा ना, काही काहीच नाही. मंडळी सुद्धा बसलेली आहे इकडे जेवायला. मेन्यू I think biryani आहे. हे काय मेन्यू? चिकन बिर्याणी.
कौवा बिर्याणी, कौवा बिर्याणी.
कुठली आहे? कौवा नाही, चिकन.
मला बदकाचं पीस दिसत नाही आता.
अरे रे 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 नाही रे, चांगली आहे बिर्याणी. स्नेल माझ्यासाठी वाढते, एवढं कष्ट नको रे, नको नको रे, नको रे, नको, एवढं कष्ट नको.
मग ठीक आहे, नको खाऊ.
यस. आता काकाने रिक्षाची चावी बी दिली. रिक्षाचा इंटेरियल बघ कसं आहे भाऊ, इंटेरियल तर देखो. आ
समोर बघ, समोर बघ.
समोरून बघ काका सांगत.
अरे वा रे मेरी धन्नो, अरे मेरी धन्नो.
आ
अरे पण पोरींचा ठीक आहे, तुमचा काय लाली टिकली?
यार माझी पण केलेला,
तुमची काय आहे?
अरे पण माझी पण केलेला आली टिकली, काय सांगू जिंदगीत पहिल्यांदा.
तुझा ठीक आहे, तू हिरो आहे.
अरे बाबा, अरे यांचं काय?
अरे
अरे मगाशी मामाने केली रे लाली टिकली त्या पोरांची.
तुमचा काय आहे? तुमचा पण ठीक आहे. मी काय म्हणतोय, तुमची इन्स्टा आयडी काय आहे? ते मेकओव्हर काय असेल ना, ते काय ती काय आहे का मेकओव्हर वगैरे, ती इथं आपण इथे डिस्क्रिप्शन मध्ये देऊ ना इकडे.
जय श्रीराम.
मामानीचं जय श्रीराम करतात.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
एक अख्ख्या शूट मध्ये मला आवडले लोकेशन ही आहे. त्याचं कारण असं की पूर्ण कल्चर आपला दिसतंय मागे, तुम्ही बघू शकता, कोलबी फिश वगैरे सर्व काही. सो मंडळी लोकेशनवर लोकेशन चेंज करत आहेत. आमचे कॅमेरामॅन 10 वेळा लोकेशन चेंज करतायत हे. आणि त्यांचा फुल हे चालू आहे की डे मध्येच आउट करायचे सगळे बाहेरचे सीन. अरे ही नुसती ब्लाऊजच दाखवत. अरे बघ ना तुझा ब्लाऊज माझ्या ब्लॉग मध्ये सगळ्या मी नुसती उठली सुटली ब्लाऊज बघ, माझा ब्लाऊज बघ. अरे काय. सो असं सगळा मंडळी चालू आहे आमचा.
आता नाही, ते 10 मिनिटं आहे, 6ला संपेल काहीतरी.
किती वेळ लागेल त्याला? ठीक आहे, चलो. आता हे बाकी आहे.
केडीला कॅमेरा आला का नुसतं हसतं.
अंतरा
तर तुम्ही बघू शकता, आदेश भाऊ सकाळपासून मेकअप करून आहे, पण त्याचा व्हिडिओ मला वाटतं 9 वाजे, 9 वाजता रेडी झाला असेल ना सकाळी?
9 वाजता.
त्याचा आता वाजले 6:21, तेव्हा 6:21ला आता त्याचा शूट चालू होत आहे.
सकाळपासून मस्त त्याला बसून झोपून सगळा काम ओके मध्ये त्याचा.
झोपला नाही, काही झोपायला लागला.
सगळा कसा ओके मध्ये.
आता बघा, तो तुम्हाला दिसेल, दाखव जरा त्याला. आता बघा त्याला
पुढच्या कार्ड बोलतो, पुढच्या पुढच्या कार्ड बोलतो. सकाळपासून बसले.
गाय गाव बंदराला हो.
स्वतःचा हाता करायला लागले.
ए निकी, स्टेप दाखव आपल्याला. तू निकीकडनं स्टेप शिक, निकीला विचार.
I am only gym gym freak girl.
So मंडळी, आमचा तर बाकी आहे, पण आमचा बॅक डान्सर जेवढे होते ना, खूप सुंदर त्यांनी नाचलेले आणि त्यांचा पॅकअप झालेला आहे. Hip hip! ए! आणि अप्रतिम नाचले सगळ्यांनी, सगळ्यांचं काम एक नंबर होता. कारण मी डान्स करून बघितलं, मला जमलं नाही. जे या लोकांनी खूप कृत्रिमरित्या केलेलं आहे, त्याच्यामुळे खरंच मस्त डान्स केला तुम्ही. आणि पुन्हा एकदा bye bye, backup backup.
ए जिया, इकडे बघ.
मग चला, इथे जरा हिरवळ आहे, पडाल.
ते स्लिप होते. ए निके, तू नको पडू हा.
नाहीतर
नाहीतर खड्डा पडेल.
हे निकी बघ आता यो काय बोलत.
माझा फोन.
त्यांना हसू किती आली.
पहिले हे होते मग सगळं.
चल उतार.
गाण्याने काढायला काय संबंध येतो?
गाणे नको लावू का?
सामान्य तुम्हाला सांगू असं केलं ना, मग तुम्ही घरात नाही बघा ते. सामान
ब्रेसलेट दे ना काढून डायरेक्ट.
अरे
काय लाईन होती? लाईन आता लाव, आता लाव. ऍक्शन कर, हात नाही येत फक्त आणि तुला ते लुक देऊन स्माईल.
हे मला घाम फुटला. व्हॅनिटी कुठे आहे?
व्हॅनिटी अरे घरी आहे, व्हॅनिटी घरी आहे. चल चल.
ए मॅनेजर.
हाय ना, तुम्हाला बोलली ना हाय, तुम्ही घाई घाई सकाळी नुसते डिप्रेस करू.
लाईट.
आम्हाला हे करायचं.
घाम आलाय तुला, घाम.
नाही, चालेल.
पुसला पुसला पुसला.
चालेल ना, एवढा कॅमेरा नाही ना.
काय टेन्शन नाही. झालं आता, संपलं.
चल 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 चल. लिपसिंग कर, लिपसिंग कर ताई.
स्टार्टिंगला
तुम्हाला लाय का चाय?
राखी पुनवत.
पुनवचा.
आम्हाला चाच बोलला.
एकदा परत घे, परत घे.
हे याच्यापेक्षा
बोलली, काहीतरी बोलली.
लंकेची पार्वती झाली.
लंका बाबा आम्ही डायरेक्ट.
काय झाला?
अरे ह्यो चलता चलता वाचला माझा दिव्यान आता.
बाबा देव पावला देव माझा मला.
ओके, हे ब्लॉग चालू चालू आहे का? आता ओवाळणी टाकली पाहिजे ना. ए ताई, सोन्याचा बेस्ट अक्का ओवाळणी.
थांब, थांब. ए, काय यांचं सण आहे, यांचं सण तर ठीक आहे, तिचं काहीच नाही. काय रे निके, पाळण्यान काय बारकी आहे का?
बोल ना.
बारकी आहे का?
अरे बसले थोडस, रात्र सकाळपासून बिझी थकले ना, then थोडस रिलॅक्स.
पाळणा तोडशी लोकच.
शटाप केड्या.
काय शटा विटापले. चल ये बा.
भाऊला त्रास ऑलरेडी अख्खा दिवस थकून. सो मंडळी, अख्खा दिवसाचा अट्टहास करून, अख्खा दिवसाचा परिश्रम करून आमचे लीड, आमचा मेकअप आर्टिस्ट, आमचा प्रोड्युसर, आमचा कॅमेरामॅन, ही कॅमेरामॅनची टीम, आमचा डायरेक्टर आणि एक अजून लीड गेला आमचा, थोडं त्याला घाई होती. सो आम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केली, आम्ही सगळ्यांनी केली आणि गाणं तुम्ही बघितलंच असाल, खूप आवडलं असेल आणि नसेल बघितलं तर नक्की जाऊन गाणी बघा, लिंक तुम्हाला मी दिलेलीच आहे. आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट सगळं करा. आणि आता नियमानुसार डायरेक्टरजी, काय झालंय?
गणपती बाप्पा
मोरया! अशा रीतीने आमचा पॅकेज झालाय. Bye bye.